मित्रांनो, आलेली आहे मोठी बातमी समोर. आपल्याला भेटलेला आहे घरामध्ये एक न्यू कॅप्टन. हा मित्रांनो, कोणता कंटेस्टंट नवीन कॅप्टन झाला या व्हिडिओमध्ये कन्फर्म सांगणार आहोत. यासाठी एक व्हिडिओला लाईक, चॅनल लाईक, सबस्क्राईब करा. तर बघा, आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला डबल नाही काय कॅप्टन्सी कार्याचं राऊंड टू, राऊंड थ्री बघायला भेटणार आहे. आणि मित्रांनो, घरामध्ये नाही काय दोन्ही टीममध्ये एक कंटेस्टंट कॅप्टनसुद्धा बनलेला आहे, ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर प्लीज व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, जे सदस्य कॅप्टन झालेलं आहे ना, त्याचं नाव कोणी और नाही बलकी अरबाज पटेल आहे. हा मित्रांनो, अरबाज पटेल नाही का या टास्कमध्ये लई जास्त दिमाग लावून, आपला बलचा पॉवर लावून या टास्कमध्ये खतरनाक परफॉर्मन्स दाखवून नवीन कॅप्टन बनलेला आहे. मित्रांनो, एक कन्फर्म न्यूज समोर आलेली आहे की अरबाज पटेल हे नाही काय कन्फर्म घरचा नवीन कॅप्टन बनला. तुम्हाला माहीत असेल का अरबाजनं कसं दिमाग लावून घरी कॅप्टन्सी रेसमध्ये खतरनाक गेम खेळू लागला. आणि मित्रांनो, या टास्कमध्ये नाही की अरबाज पटेलनं संग्रामला सुद्धा बाद केलं. अरबाज पटेलनं संग्रामची पण बरीच ठेचली आहे. संग्रामला पहिले तर आपल्या बोलण्यामध्ये चांगलं बोलून बोलून त्यांना नाही का आपल्या साईड घेऊन टाकलं आणि संग्राम पण या टास्कमध्ये अरबाजचं ऐकून ऐकून कुठे ना कुठे मागे राहिलं. आणि मित्रांनो, अरबाज नाईक आपला गेम खेळून मस्तपैकी दिमाग लावून घरचा नवीन कॅप्टन बनलेला आहे. आणि एक सांगू तुम्हाला, अरबाज नाईक या वीकमध्ये नॉमिनेट आहे. असं पण होऊ शकते की या वीकमध्ये ते घरच्या बाहेर पण जाईना, कारण की त्याला इम्युनिटी पण भेटू शकते आणि या वीकमध्ये पण ते आपल्याला घरामध्ये दिसणार आहे. तुमचं जर काय म्हणणं मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक, चॅनल लाईक, सबस्क्राईब करा.